हॅलो, नमस्कार मित्रांनो, चाललोय बघा रास करायला सोयाबीनची. नमस्कार मित्रांनो, चालू केलं बघा मशीन. मशीन लावलं बघा बनमीला मित्रांनो. आता पूजा करून घेणार आहे मशीनची. नारळ आणि उदबत्ती फोडतो मशीनला आणि बनमीवर थोडं पाणी टाकतो आपल्या सोयाबीनच्या बनमीवर. हो का, नंतरने चालू केलं बघा मशीन. तुम्ही बघू शकता, मशीन चालू झाली, सोयाबीनची रास चालू झाली बघा. मशीन एक नंबर आहे मित्रांनो, न्यू विश्वकर्मा. किती वल्ल राहू द्या, सोयाबीन काढायला एक नंबर मशीन आहे मित्रांनो. हे आहे बघा, एक बॅगच्या वरचं सोयाबीन आहे. अजून माल वल्ला आहे मित्रांनो, तेवढे काही माल पक्क नाही. दाणा कडक झाली मित्रांनो, दाण्यामध्ये नमसर आहे. ह्यावर्षी पाऊस जास्त पडल्यामुळं दाणा नमसर आहे. अजून ऊन, आता ऊन पडून 2-3 दिवसच झालं मित्रांनो. तुम्ही बघू शकता, रास तर चालू केले बघा पावसामुळं. पाऊस आता 2-3 दिवस झालं बंद झाले आमच्या इकडं. आतापर्यंत 13 तारखेपासून कंटिन्यू पाऊस होते मित्रांनो आमच्या इकडे. आता 2-3 दिवस झालं बंद झाले. सगळे लोक कापायला चालू आहेत सोयाबीन. कोणी रास करलेले आहेत, पहिलं कापणारे थोडं थोडं असलेले रास करून घेऊलेले आहेत बघा. 7-8 पोते सोयाबीन भरले आता. अजून 2-3 पोते निघते. माल यावर्षी नंबर 1 निघत आहे मित्रांनो. हो, खाली पडल्या शेंगा, हे बघा हिरवेगार शेंगा आहेत मित्रांनो. असं कडला येतात, नंतर टाकलं का अजून फुटून येतात शेंगा. झाली बघा रास, सगळं खाल्लं सावडून आता टाकणार आहे मशीनमध्ये. 10 पोते भरले बघा ह्यांचे इथं राशीचे 10 पोते भरले बघा हिंदुस्तान कंपनीचे. नंतर रास झाल्यावर दुसऱ्या राशीकडे चाललो मित्रांनो. 1-2 किलोमीटरवर होते, तिकडे जाणार आहे रास करायला हंदीकेरला. तिथं पण मशीन घेऊन चालले बघा. रास चालू केलं बघा. हे इथं 2 बॅगचं आहे मित्रांनो. 2 बॅगला कमास कम 14-15 पोते तर सोयाबीन निघावं लागते. आता चालू केलं बघा मशीन. रोडच्या कडला आहे मित्रांनो. रोडच्या कडला चालत ट्रॅक्टरमध्ये जात नाहीत, अजून वल्ले राहणं, त्याच्यामुळे रोडच्या कडचीच राशी करलेलं आहे. 2-3 दिवस झालं चालू झाल्यात आमच्या इकडे बी राशी. आणि 2-3 दिवस झालं सोयाबीन कापायला चालू केल्यात मित्रांनो. बघा किती नंबर 1 सोयाबीन निघत आहे. बरं, माल वल्ला आहे मित्रांनो, नमसर दाणा आहे.